त्यांना पोलीस आहे ना साहेब, साहेबानं पावर दाखवला त्याचा सार आणि त्याचं मेलं म्हणजे मग त्याच्या होईन अंदर. तीन तीन खेपा मला असं.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील लकाड या ठिकाणी अर्चना लबडे या तरुणीचा मृत्यू झाल्याच्यानं लय मोठी खळबळ झाली. तिच्या नातेवाईकानं वेगवेगळे आरोप करून तिच्या घरच्यावर गुन्हे दाखल करा, यासाठी जेव्हापर्यंत गुन्हे दाखल करत नाही तिथपर्यंत तिचा मृतदेह आम्ही उचलत नाही असा तितंबा केला. या साऱ्या प्रकरणात तिच्या घरच्यानं जो आरोप केला आहे हा आरोप वेगळ्याच पद्धतीचा आहे. या विशेष बाबतीत मी त्या पोरीच्या काकाची आणि आईची जी मुलाखत घेतली हे धक्कादायक आहे, हे तुम्ही ऐकून घ्या.
लखाडच्या अर्चना लबडे मृत्यू प्रकरणात याले एक सध्या वेगळंच असं वळण लागलं आहे की वृत्तपत्रात प्रसार माध्यमावर मी बातमी पाहिली होती की बा पोरीनं फाशी घेतली, पोरीनं फाशी घेतली. नातेवाईकांना आक्रोश केला की जदलोक म्हणे त्याच्या जे जबाबदार लोक आहेत याला अटक करत नाही तदलोक आम्ही त्या पोरीचे अंत्यसंस्कार करत नाही. तर तुम्ही हे जे पाहून राहिले हे त्या पोरीचे सारे नातेवाईक आहे, आई आहे, काकी आहे, आजी आहे आणि त्याचे जवळचे नातेवाईक आहे. तर त्या पोरीची आई माझ्यासोबत आहे. बाई सांगा बरं नेमकं काय झालं बा?
बेबी बहादुरे मनोहर, माई मुलगी अर्चना तिले फाशी देऊन मारला आहे. आता मला म्हणणं आहे का महापोरीला न्याय भेटला पाहिजे. हो, तर न्याय काही देऊन आले नाही पोलीस लोक. आम्हाला हाकलू हाकलू देऊन आले, काढून देऊन आले का तुमच्या स्वतः पोरीनं फाशी घेतली आहे. तर मग यानं पोस्टमार्टम केलेले, यानं दवा सरकार परवा दवाखान्यात नेलं, यानं फिरवलं, घरी नेलं, घरून त्यानं अजून सरकारी दवाखान्यात नेलं आणि टाकून दिलं ढोरासारखं. कोणीच त्याच्या घरचं नव्हतं. हा.
पोरीच्या आईचं पाहिलं बा, एकदम एकदम गरीब घरची, अशी काही बोलता येत नाही अशी बाई आहे. पण त्या पोरीचे काका माझ्यासोबत आहेत. भाऊ सांगा बरं नेमकं सविस्तर तुमचं नाव सांगा आणि पुरं प्रकरण कसं झालं सांगा बरं जरा मला.
माझं नाव सुधीर सवाई बहादुरे, राहणार घोळका कवठा. माझी मुलगी म्हणजे पुतणी लखाड या गावी दिली. परंतु आम्हाला 8-9 तारखेला सकाळी हा त्यांचा फोन आला की बाबा माझी तुमची मुलगी अटॅक येऊन वारली. पण अटॅक येऊन वारल्यानंतर आम्ही लगेच लखाडला गेलो, पण तिथं मुलगी तिथं नव्हती, मुलगी सरकारी दवाखान्यात होती. मुलगी सरकारी दवाखान्यात असताना माझ्या मुलीले खरा न्याय हा पोलिसांनी दिला नाही. माझी मुलगी दवाखान्यात एकटी पडून होती आणि माझ्या मुलीला खरा जर न्याय दिला दिला असता तर त्यावेळेसच त्यांना अटक झाली असती. पण यांनी तशा पद्धतीचं काही केलं नाही. माझा ठामपणे पोलिसांवर पूर्ण आरोप आहे की यांनी या गोष्टीत कुठल्याच गोष्टीत तथ्य घेतले, कारण या मुलीला पहिले सरकारी दवाखान्यात प्रायव्हेटमध्ये नेलं होतं. प्रायव्हेटमध्ये नेऊन त्यांनी घरी नेलं, घरून नंतर यांनी सरकारी मध्ये आणून टाकून दिलं फक्त, पण तिच्यापाशी अस्तित्व कोणी नव्हतं. हा माझा आरोप आहे.
नाही, आता हे तुमची गोष्ट आहे, पण मी प्रसार माध्यमावर अशी बातमी वाचली की त्या पोरीनं गळफास घेतला म्हणते बुवा, आणि तुम्हाला फोन आला अटॅक, तर मग तुम्हाला यात काही काही गडबड वाटते काय?
हा, गडबड वाटते. हा, गडबड वाटते, कारण त्या मुलीला जर त्यांच्या घरात जर पोझिशन पाहिली तर बल्ली किंवा असं काही अँगल असं काहीच नाही आहे. मग त्या मुलीनं फाशी घेतली कुठं आणि यांनी सोडली कुठं? आणि यांच्यापाशी रस्सी म्हणा, हे म्हणतात रस्सी कापली, कोणी म्हणते वळणी कापली, पण यांच्यापाशी हस्तक्षेप काहीच नाही केलं पोलिसनी. असं आपल्याला दाखवलं नाही यांनी. याच्यावर बाबा तुम्ही न्याय, आपलं कसं म्हणणं आहे, आम्हाला फक्त आमच्या मुलीचा न्याय पाहिजे.
नाही, आता हे तुम्ही गोष्ट सांगून राहिले, त्या पोरीची हत्या का आत्महत्या याच्याबद्दल तर मला साशंकता आहे, म्हणजे मला असा डाऊट आहे. पण त्या पोरीनं तुमच्या घरी पोरगी येत जा, तिच्या माईले तुम्ही काका आहे, तुम्ही सांगितलं की लहानपणापासून मी वागवलं तिले, तिचे वडील आम्ही लग्न करून दिलं, मग तुम्हाला त्या पोरीनं घरी येऊन तिच्या माईले सांगितलं का नाही, किंवा तुमचं कुटुंब काही सांगितलं का नाही त्या पोरीनं की बा मला त्रास होता का नाही काही?
सांगितलं, शनिवारी मुलीचा फोन आला की आई तू उद्याच्या उद्या ये, कारण आम्ही थोडेसे लांब राहतो, आखरी आई ते पडते. आता प्रत्येकाच्या घरात असते, पण त्यांना फोन आला शनिवारी, तर तिने सांगितलं का मी रविवारी सकाळी येतो. तर सकाळी येतो म्हटल्यानंतर त्या आईनं तिच्यासाठी काय वस्तू घेतल्या ती घेऊन जायसाठी निघाली होती, पण तिला फोन हा दुसरा झाला, त्याच्यात तिची काही भेट होऊ शकली नाही.
आता तुम्ही हे गोष्ट सांगून आले की त्या पोरीला त्रास होता का, हे त्या पोरीने याच्या आणि तुम्हाला दिवाळी येते पोरगी किंवा पोरीचा फोन येत जा, काही सांगितलं का फोनातून?
सांगितलं ना, कोणाला मुलीने सांगितलं हमेशा तर याचं या दुसऱ्या मुलीसोबत कोण्या बाईसोबत लफडा आहे, याच्यापासून मला हमेशा त्रास आहे. आणि कधी काय म्हणायचं की बाबा तू आईपासून तू एवढे पैसे आण, तू आईला घरी का लाव, पैसे दे, पैसे घेऊन ये, मग आपल्याला स्लॅब टाकायचा आहे, आईला आपण इथंच ठेवू, तू आईला एकटी काय करणार तिथं, त्या मुलालाही पैसे आहेत, तू पैसे दे, पैशाची मागणी जास्त होती.
बरं, तुम्ही त्या दिवशी आता त्या पोरीच्या मातीवर ज्या दिवशी गेले त्या दिवशी नेमका कोणता घटनाक्रम झाला तर सांगा बरं मला.
घटनाक्रम म्हणजे
घटनाक्रम म्हणजे सकोनपासून काय काय तितंबा झाला नेमका?
तिथं मग हात झाला, आम्ही तिथे गेल्यावर सांगितलं मी तुम्हाला की आम्ही ज्यावेळेस तिथं गेलो तिथं मुलीचं नव्हतं प्रेत, आम्ही सरकारी दवाखान्यात गेलो, पण तिथं सरकारी दवाखान्यात बेवारस प्रेत होतं. त्याच्यानं ही घटना आम्हाला निदर्शनात आली का हे आपली मारून टाकली आहे म्हणून मुलगी.
बरं, एकूण आता तुमचं असं म्हणणं आहे की सरकटीपर पोलीस आहे ना त्याचा त्या पद्धतीनं शोध घेतला नाही, तर नेमका तुमचा पोलिसावर कोणता आरोप आहे?
नाही. माझा पोलिसावर आरोप हाच आहे की त्या लोकांनी ज्या वेळेस हे कंप्लेंट झाली, कंप्लेंट झाल्यावर त्या लोकांना त्यांना थोडी रिस्क घ्यायला पाहिजे होती किंवा अटक करायला पाहिजे होती किंवा याला सहकार्य करायला पाहिजे होतं. यांना पण सहकार्य केलं नाही त्या लोकांनी. नंतर आपल्याला दुपारच्या नंतर त्यांचं सहकार्य मिळालं, पण ज्यावेळेस पहिले सकाळी जर आपलं नियोजन भेटलं असतं तर एवढी आपली या प्रेतचा हाल नसते झाले.
मले प्रसार माध्यमावर किंवा आमच्या वृत्तपत्र सेवेत असं काही वाचनात आलं की बा तुम्ही जेव्हापर्यंत त्या माणसावर गुन्हा दाखल होत नाही, अटक होत नाही, आम्ही प्रेत उचलणार नाही, अंत्यसंस्कार करणार नाही, असा काहीतरी केलं म्हणते तुम्ही.
करणं गरजेचं होतं, कारण तिथं कोणीच नव्हतं ना. जे समजा त्या <clears throat> ज्या व्यक्तीची पत्नी आहे तो माणूस तिथं गैरहजर आहे म्हटलं तुम्ही काय करणार?
तिथं 10 लोक, गावातले लोक सांगून राहिले. पाठीमागं आम्ही ऐकलं की बुवा मुलीला रात्री मारझोड केली आणि तिले मारलं, असं आम्ही ऐकलं. पण आमच्या निदर्शनास असं आलं का हे लोक समजा का नाही तिथं बुवा, का नाहीत, म्हणून आमचा आरोप, शंका वाढली आमची की बुवा या लोकांना अटक केल्याशिवाय आम्ही हे प्रेत आम्ही ताब्यात घेणार नाही.
तुम्ही माझ्यासोबत ऑन कॅमेरा बोलताना सांगितलं की तो जो पोरगा आहे त्याचे अनैतिक संबंध होते, तुमचं असं म्हणणं आहे?
हो, अनैतिक संबंध होते. त्या अनैतिक संबंधामुळे त्यांच्यावर, तिच्यावर जास्त अत्याचार होता.
तर अर्चना लबडे मृत्यू प्रकरणात हे पोरीचे काका आहेत, हे पोरीची आई आहे, एकदम साधारण घरचे लोक आहेत. मी त्याची प्रतिक्रिया ऐकवली. जे लकाडले प्रकरण झालं या प्रकरणाबद्दल मी सविस्तर यासोबत चर्चा केली. याचं असं म्हणणं आहे की पोलिसाची भूमिकाही यात कोणातरी ठिकाणी संशयास्पद आहे. एकूण या प्रकरणात आता पोलीस कोणत्या दिशेनं प्रचार म्हणजे काय ना तपास करून कोणत्या प्रकारचा न्याय देतात हा येणारा टाइम सांगेल. पण पोरीच्या काकाचा स्पष्ट आरोप आहे की अनैतिक संबंधात माई पुतणी अडसर आली म्हणून तिची हत्या करण्यात आली, अशा प्रकारचा आरोप त्या पोरीच्या काकानं केल्याच्यानं या प्रकरणाला आता कोणतं वळण लागते आणि याचा कोणता तपास कोण्या दिशेनं पोलीसवाले करतात हा येणारा टाइम सांगेल. पण जे काय बोलले पोरीचे काका आणि पोरीची आई बोलली आहे, मी याच्यात फक्त माध्यमाची भूमिका करत तुम्हाला याचं काय म्हणणं आहे क्लिअर ऐकवलं.